अर्थव्यवस्था नीट चालायची तर पॉलिटिकल स्टॅबिलिटी पाहिजे आणि पॉलिटिकल नेतृत्व चांगलं असलं पाहिजे. म्हणजे स्टॅबिलिटी हा एक भाग आहे आणि नेतृत्व हा दुसरा भाग आहे. कारण नेतृत्व ही शेवटी ती स्टॅबिलिटी आणि प्रोग्रेस देऊ शकणार आहे. चीनमध्ये काही फार वेगळी परिस्थिती नाही आहे. आपण आपल्या आजूबाजूला जर बघितलं तर पाकिस्तानची आर्थिक स्थिती आपण बघू शकतो काय आहे. अशा सगळ्या चित्रामध्ये भारताची अर्थव्यवस्था कशी आहे, तर आता एप्रिल चोवीस मध्ये I am एफनी जो वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुकचा अंक प्रकाशित केला त्याच्यात त्यांनी काही गोष्टी फार स्पष्टपणे मांडल्या. त्यातली एक पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की भारत ही गेले तीन वर्ष सातत्याने फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी म्हणून मानली जाते. आता फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी म्हणजे काय, तर rate of growth of G D P. G D P काय दराने वाढतोय.
बरोबर.
भारताचा जीडीपी हा सातत्याने सात टक्क्याच्या आसपास वाढताना आपल्याला दिसतोय. आता भारताचा सात टक्के म्हणजे चांगला आहे का वाईट आहे हे ठरवण्यासाठी किंवा समजून घेण्यासाठी इतरांचा थोडा बघितला पाहिजे.
बरोबर.
तर भारत आता पाचवी अर्थव्यवस्था आहे जगामध्ये. अमेरिकेची अर्थव्यवस्था पहिली आहे आणि जिचा जीडीपी अठ्ठावीस पॉईंट अठ्याहत्तर ट्रिलियन इतका आहे. आपण पाचव्या क्रमांकावर आहोत हे खरं आहे, पण पहिला आणि पाचवा, दुसरा आणि पाचवा यांच्यामध्ये अंतर किती आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे.
बरोबर.
अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे की आपण दोन हजार चौदा साली अकरावी अर्थव्यवस्था होतो, आता आपण पाचव्या क्रमांकाला आलोय. तर अमेरिकेचा अठ्ठावीस पॉईंट अठ्याहत्तर ट्रिलियन आहे, चायनाचा अठरा पॉईंट त्रेपन्न आहे आणि भारताचा आहे तीन पॉईंट त्र्याण्णव. जर विचार केला तर साधारणपणे अजून आपल्याला नऊ टाइम्स अमेरिकेपर्यंत जायला नऊ पट आपल्याला जीडीपी वाढवावं लागणार आहे. पण चौथा जपान देश आहे, त्याची अर्थव्यवस्था फोर पॉईंट इलेव्हन ट्रिलियन डॉलरची आहे, आपली थ्री पॉईंट नाईन थ्री आहे. त्यामुळे आपल्याला चौथ्या ठिकाणी जाणं हे फार अवघड नाही आहे. पॉईंट ट्वेंटी ट्रिलियन जर आपण वाढवलं तर आपण जाऊ. तसंच तीन क्रमांकाची अर्थव्यवस्था जर्मनी आहे आणि ही जर्मनीची अर्थव्यवस्था आहे four point fifty nine trillion, point fifty ट्रिलियनचा फरक आहे. तर हे जर आपल्याला पार करायचं असेल तर काय करायला पाहिजे, तर जीडीपीचा ग्रोथ रेट वाढवला पाहिजे. म्हणजे त्या अर्थव्यवस्थांपेक्षा आपण जास्ती गतीने जर विकास करू शकलो तर जपान आणि जर्मनीला सरपास करणं आपल्याला शक्य होणार आहे. म्हणून आता आपण काय बघितलं पाहिजे की जीडीपीचा ग्रोथ रेट त्यांचा किती आहे आणि आपला किती आहे. त्याला बघा, गंमत अशी आहे की युएसएचा जीडीपीचा ग्रोथ रेट आहे two point seventy two percent, चायनाचा आहे four point sixty four percent आणि हे जे जर्मनी आणि जपान दोन आपल्या जवळपास आहेत आता, जर्मनीचा आहे पॉईंट फिफ्टीन पर्सेंट आणि जपानचा आहे पॉईंट एटी फाईव्ह पर्सेंट आणि भारताचा आहे सेव्हन पर्सेंटच्या वर. म्हणजे हे एक टक्का पण नाही आहेत आणि आपण सात टक्के आहोत.
त्यामुळे आपल्या विकासाची गती जास्ती असल्यामुळे असं कॉन्फिडंटली आजकाल सगळ्या जगभर मानलं जात आहे की दोन हजार पंचवीस पर्यंत भारत ही अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर आणि तिसऱ्या क्रमांकावर जाऊ शकते. असंच आणखीन एक आपल्याला निकष लावता येईल, भारताची अर्थव्यवस्था आत्ता कशी आहे. आणि त्याच्यावर गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी खूप चर्चा झाली, कारण त्याच एप्रिल चोवीसच्या I am एफच्या वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुकमध्ये एक आणखीन आकडेवारी आली आणि त्याच्यात सांगितलं की भारताचा डेट टू जीडीपी रेशो म्हणजे कर्जाचा जीडीपीशी रेशो हा एक्क्याऐंशी टक्के झालाय. त्यामुळे लगेच प्रसिद्धी माध्यमात चर्चा सुरू झाली की एक्क्याऐंशी टक्के म्हणजे खूप झाला. मी असं म्हणतो की पुन्हा आपण थोडीशी तुलना करूया, म्हणजे आपण जास्ती आहे का कमी आहे कळेल. आणि आपण जर का पाचवी इकॉनॉमी असलो तर आपल्या वरच्यांची काय स्थिती हेच बघायला पाहिजे, आपल्या खालच्यांची काय बघण्यापेक्षा.
खरं, बरोबर.
अमेरिकेचा हा डेट जीडीपी रेशो आहे एकशे एकवीस पॉईंट तीन टक्के, फ्रान्सचा आहे एकशे अकरा टक्के, युकेचा आहे एकशे दोन टक्के आणि जपानचा आहे दोनशे साठ टक्के. चीनचा डेट जीडीपी रेशो पब्लिश झालेला नाही I am एफच्या त्या अंकामध्ये, पण बाकीच्या ज्या डेव्हलप्ड इकॉनॉमीज आपण म्हणतो तो असा आलेला आहे. या तुलनेत भारताचा एक्क्याऐंशी टक्के आहे.
हा.
दुसरी गोष्ट, आपण कर्ज कमी आहे आपल्या डोक्यावर आणि त्यातही शॉर्ट टर्म कर्ज खूपच कमी आहे. त्यामुळे जी एक दुसरी भीती असते, एका बाजूला ग्रोथ आहे पण दुसऱ्या बाजूला तुमचं कर्जाची परतफेड करण्याची क्षमता आहे की नाही, तर ती पण मला वाटतं या ठिकाणी चांगली आहे. एक चौथा निकष लावता येईल, तो म्हणजे तुमच्या देशाकडे विदेशी चलनाचा साठा किती आहे, ज्याच्यात तुम्हाला जागतिक अर्थव्यवस्थेत स्थिरता प्राप्त होते, तर तेही बघण्यासारखं आहे. आपला हा जागतिक साठा six seventy five billion dollars झालेला आहे. आता युएसएचा बघितला तर तो फक्त दोनशे त्रेचाळीस अब्ज डॉलर्स आहे. चायनाचा प्रचंड मोठा आहे, आपल्या फाईव्ह टाइम्स पेक्षा जास्ती आहे, तीन हजार पाचशे ब्याऐंशी ट्रिलियन डॉलर आहे. पण जर्मनीचा तीनशे चाळीस आहे आणि जपानचा अठराशे सत्तावीस आहे. म्हणजे विदेशी चलनाच्या साठ्याचा विचार करता भारताची स्थिती ही आपल्याला समाधानकारक आहे असं म्हणण्यासारखी स्थिती निश्चितच आहे. ज्या मोठ्या अर्थव्यवस्था आहेत त्याच्यामध्ये हा अंधार नक्की दिसतोय. अमेरिकेच्या बाबतीत लोक अनेक प्रकारच्या शंका उपस्थित करतायत. चीनमध्ये मंदी सदृश परिस्थिती आलेली आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा झिरो पर्सेंट व्याज दरावरनं आता हे व्याजदर अमेरिकेतले फाईव्ह पॉईंट फाईव्ह पर्सेंट पर्यंत गेलेले आहेत. इतर देशांचं जर बघितलं तर जपानमध्ये तो अजूनही पाव टक्का आहे, चायनामध्ये थ्री पॉईंट थ्री फाईव्ह टक्के आहे व्याजाचा दर. जर्मनी म्हणजे युरोझोनमध्ये साधारण तो सव्वा चार टक्के आहे, अमेरिकेत साडेपाच टक्के आहे आणि भारतात साडेसहा टक्के आहे. आत्ता भारताच्या पुढे सगळ्यात मोठं आव्हान हे बेरोजगारीचं आहे. सगळ्यात मोठं आव्हान आहे. एक तर आपल्याकडे पॉप्युलेशन खूप आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे रोजगाराच्या संधी या कमी आहेत, त्यामुळे रोजगार वाढला पाहिजे. पुन्हा थोडंसं आकडेवारीत बोलायचं तर जपानमध्ये बेरोजगारी टू पॉईंट सिक्स पर्सेंट आहे, अमेरिकेमध्ये फोर पॉईंट थ्री आहे, चायनामध्ये फाईव्ह पर्सेंट आहे आणि भारतामध्ये नाईन पर्सेंट पेक्षा जास्ती आहे. त्यामुळे हे चिंताजनक आहेच आहे, याच्याबद्दल वाद नाही. आणि आपल्याला असं लक्षात येईल की ह्या बजेटचा सगळा फोकस, दोन हजार चोवीसच्या बजेटचा बराचसा फोकस हा एम्प्लॉयमेंट जनरेशनवर आहे. त्यांनी पाच योजना त्याच्यामध्ये दिल्या आहेत. त्यातली एक योजना एम्प्लॉयर आणि एम्प्लॉईला इन्सेंटिव्ह देण्यासाठी आहे, म्हणजे जॉब क्रिएशनसाठी आहे. दुसरी योजना लोकांना कौशल्य देऊन एम्प्लॉयेबल करण्याची आहे. एक योजना आहे तरुणांना इंटर्नशिप देऊन स्वतःला प्रूव्ह करणं किंवा स्वतःला ट्रेन करून घेणं अशासाठी आहे. आणि याचा भार, आर्थिक भार काही अंशी सरकारने स्वीकारलाय. हे बघा, शेवटी सरकार काही सगळ्यांना नोकऱ्या देऊ शकत नाही, हे सगळ्यांनाच समजतं, त्याला मर्यादा आहेत. आणि ती एकदा नोकरी दिली की तो कायमचा भार शासनावर येणार आहे. त्यामुळे शासनाने नोकऱ्या द्यायला एक तर लिमिटेशन आहे, किती जणांना नोकऱ्या देणार, आणि दुसरं नोकरी दिली तर त्याचा आर्थिक भार तहयात त्यांना तो बेअर करावा लागणार आहे. त्यामुळे काहीतरी आउट ऑफ the box विचार करणं गरजेचं होतं आणि तो विचार या अर्थसंकल्पात आलेला आपल्याला दिसतो. त्यामुळे एवढं म्हणता येईल आपल्याला की अनएम्प्लॉयमेंट ही मोठी समस्या आहे, त्याच्यावर काहीतरी हटके उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे, प्रायव्हेट सेक्टरला सामावून घेण्याची आवश्यकता आहे. त्याच्यावर विचार ह्या अर्थसंकल्पात मांडलेला आपल्याला दिसतो. प्रयत्न पुरेसा आहे का तर निश्चितच नाही, पण प्रयत्नांची सुरुवात झाली आहे का तर हो. आणि ही सुरुवात योग्य दिशेने झाली आहे का? तुम्ही कोणाला कंपल्शन करू शकत नाही ना की यांना रोजगार द्या, किंवा सरकार स्वतःकडे पण रोजगार निर्माण करायला लिमिटेशन्स आहेत. अशा परिस्थितीत तुम्ही इन्सेंटिव्ह देणं, लोकांना एम्प्लॉयबल करणं, त्याचा भार सरकारने उचलणं, अशा पद्धतीची सुरुवात झालेली दिसते. अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने आणखीन एक महत्वाचा घटक आहे आणि तो म्हणजे आपल्या भारताच्या जीडीपी मध्ये निसर्ग निर्मित क्षेत्रातून किती कॉन्ट्रीब्युशन आहे. म्हणजे निसर्गाच्या एकूण इकॉलॉजीला जर आपला धक्का लागला तर आपल्या जीडीपीवर किती परिणाम होणार आहे. तर मला हे सगळ्यांच्या निदर्शनास आणून देण्यात खूप स्वारस्य असं आहे की तीस टक्के जीडीपी हा भारताचा निसर्गनिर्मित क्षेत्रात नाही. निसर्गनिर्मित म्हणजे काय? शेती असेल, फॉरेस्ट्री असेल, हॉर्टिकल्चर असेल किंवा फिशरीज असेल किंवा तुम्ही फूड असेल किंवा तंबाखू असेल, ऊर्जा असेल, हे सगळं मी समजतो की निसर्गाशी संबंधित असलेले क्षेत्र आहेत. इथून आपल्याला तीस टक्के जीडीपी येतो. मग जर आपण इकॉलॉजीकडे लक्ष नाही दिलं तर या तीस टक्क्याकडे दुर्लक्ष केल्यासारखं होणार आहे. आणि म्हणून इकॉलॉजीकडे लक्ष द्यावं लागेल. हे लक्ष दिलं तर आपली ही सगळी क्षेत्र जी आपली पॉवरफुल क्षेत्र आहेत ही चांगली टिकून राहतील. हा एक भाग निश्चितपणे आव्हानाचाच आहे आणि त्याकडे लक्ष देणं गरजेचंच आहे. स्पेसिफिकली म्हणायचं तर आपण फॉरेस्ट्री, ॲग्रिकल्चर आणि फिशरीज याच्याकडे काही लक्ष देतो आहोत, परंतु अन्य काही गोष्टींकडे अजून आपल्याला अधिक लक्ष द्यावं लागणार आहे. हे एक आव्हान तुम्ही म्हटलं त्याच्यापासून मी सुरुवात केली. बेरोजगारीचं दुसरं आव्हान आपण चर्चा केली. तिसरं एक मोठं आव्हान आहे आणि ते म्हणजे डिसेंट्रलायझेशनचं. आत्ता दुर्दैवाने असं होतंय की विकास करायचा तर जिथे जवळ इन्फ्रास्ट्रक्चर आहे तिथे विकासाचं म्हणजे गती वाढू शकते म्हणून नियोजन केलं जातं, परंतु हे झाल्यामुळे ज्या समस्या निर्माण होतात आणि त्यामुळे जो काही तुमच्या निसर्गावर ताण यायला लागला आहे आणि शेतीची हानी व्हायला लागली आहे, कारण आणि मग आपण त्याच्यावर जो काही खर्च करतोय, पाण्याचा असेल, सिवरेजचा असेल वगैरे, ट्रान्सपोर्टेशनचा असेल, हा अननेसेसरी खर्च होतो एका अर्थाने, कारण डिसेंट्रलायझेशन नाहीये. त्यामुळे जॉग्राफिकली ज्याला आपण भौगोलिक असंतुलन म्हणतो तसं असंतुलन कमी करणं ही एक मोठी समस्या आत्ता भारताच्या समोर आहे. आणि आत्ता आपण विचार या करताना असंच करतो की स्मार्ट सिटीज वगैरे, सिटी आहे ती स्मार्ट झालीच पाहिजे, पण म्हणून ज्या सिटीज आहेत तेवढ्या स्मार्ट करण्याच्या मागे लागणं हा एक भाग आहे. त्याच्या जोडीला आणखीन चांगल्या सिटीज उभ्या राहणं आणि त्या त्या ठिकाणी उद्योग जाणं याचा उपयोग जास्ती होऊ शकतो. कारण आता I T सारखा विषय जर आपण घेतला तर I T वाल्यांना लागतं काय, अनइंटरप्टेड पॉवर सप्लाय लागतो आणि चांगलं नेट कनेक्शन लागतं. या दोन गोष्टी जर आपण कुठेही देऊ शकलो तर I T वाला माणूस कुठेही काम करू शकतो. आता ही वर्क फ्रॉम होम कार करतातच आहेत ना. त्यामुळे डिसेंट्रलायझेशन होणं हे अत्यंत आवश्यक आहे. ते एक मोठं आव्हान आहे. दुसरं एक आव्हान आहे ते म्हणजे हे डिसेंट्रलाइज करण्यासाठी आणि रोजगारीसाठी दोन्ही एम एस एम ईजना जास्ती प्रोत्साहन देण्याची आवश्यकता आहे. एम एस एम ईज म्हणजे मीडियम अँड स्मॉल एंटरप्राइजेस, यांना जसं आपण बढावा देऊ तसं आपल्या लक्षात येईल की डिसेंट्रलायझेशन आपोआप होईल. हे उद्योग त्या त्या ठिकाणी जर सुरू झाले, कमी भांडवल असेल, कमी रोजगार असेल, पण त्या क्षेत्रात ते उद्योग जर सुरू झाले तर अर्थव्यवस्थेच्या वाढीला गती मिळेल. हे दुसरं आव्हान आहे एम एस. काही गोष्टी घडतायत आपल्या भारतामध्ये पण त्या पुरेशा आहेत असं नाहीये. त्यामुळे एकूणच आपल्याला आव्हानांचा विचार करताना याचाही गोष्टीचा विचार करायला लागेल. आणि तिसरी एक गोष्ट विचारात घेतली पाहिजे ती म्हणजे वित्तीय शिस्त राखायला पाहिजे. आता वित्तीय शिस्त म्हणजे काय, तर प्रामुख्याने दोन गोष्टी. एक म्हणजे बजेटमधली तूट कमी झाली पाहिजे आणि दुसरं म्हणजे शासनाचं बॉरोईंग कमी झालं पाहिजे. यांनी वित्तीय शिस्त अचीव्ह होईल. आपण कदाचित वाचलं असेल, अमेरिकेत गेल्या तीन चार वर्षामध्ये पाच दहा वेळा असे प्रसंग आले की आता खर्च करायला सरकारकडे पैसा नाही आहे, म्हणून संसदेकडनं बॉरोईंग लिमिट वाढवून घेण्यासाठी प्रयत्न करावे लागले. आणि मग जे होतं, सत्तारूढ पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यात जी काही टसल होते ती आपल्या अमेरिकेत सुद्धा बघायला मिळते आहे. थोडक्यात काय, तर आपली वित्तीय शिस्त आपण राखून, म्हणजे एकीकडे विकासाचा दर वाढवायचा आहे आणि दुसरीकडे तूट पण कमी करायची, हे एक अशी तारेवरची कसरत.
तूट कमी केली.
अशी काही आव्हानं आत्ता आपल्या समोर आहेत. आपण का टिकून राहिलो दोन हजार आठ नऊ मध्ये? त्याचं एक मुख्य कारण असं आहे की भारताच्या एकूण जीडीपी पैकी सत्तर टक्के डोमेस्टिक कन्झम्पशन आहे. त्यामुळे आपल्यातले उद्योगधंदे टिकणं, बाहेरच्या उद्योगधंद्यांना इथे यावंसं वाटणं, इथे गुंतवणूक करावीशी वाटणं, कारण आज सगळ्या जगामध्ये भारत ही फोर्थ लार्जेस्ट कन्झ्युमर मार्केट आहे. उत्पादन कुठे हो, कन्झम्पशन भारतामध्ये होतं. त्यामुळे सगळ्यांना इथे यावंसं वाटतं, कारण शेवटी माल तयार करणं हा एक भाग आहे आणि माल विकणं हा एक भाग आहे.
विकणं.
आज जर आपण जगात फोर्थ लार्जेस्ट कन्झ्युमर हब असू, हा आपला पॉझिटिव्ह भाग आहे. त्यामुळे जगात मंदी जरी आली तरी आमचं स्थानिक उत्पादन झालं आणि आम्ही स्थानिक कन्झम्पशन करू शकलो, त्यामुळे आमचा जीडीपी टिकू शकला आणि ही गोष्ट आजही लागू आहे. पण मग आव्हान काय आहे, तर आपल्याकडे आव्हान असं आहे की आपल्याला अजून बऱ्याच गोष्टींची आयात करावी लागते आणि आपण फार मोठ्या प्रमाणावर चीनवर अवलंबून आहोत. आणि अनेक गोष्टी गेल्या चार पाच वर्षामध्ये याच्यात काही फरक पडत चालला आहे. म्हणजे अगदी सोपं उदाहरण द्यायचं तर मोबाईल हँडसेट आता आपणच तयार करतो आणि आपण एक्सपोर्ट करायला लागलो आहोत.
चिप.
इलेक्ट्रिक व्हेकल्स, चिप्स आहेत, इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत, आपण इथे तयार करायला लागलो. अनेक सॅटेलाइट्स आपण सोडतो आहोत आणि इतर देश आता आपल्याकडे येऊन त्यांची सॅटेलाइट्स आपण सोडतो आहोत. थोडक्यात काय, आपला डिपेंडन्स कमी होतोय पण त्याचा पेस फार कमी आहे, सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता आपण चीनला निर्यात करतोय सोळा पॉईंट सिक्स्टी सेव्हन बिलियन डॉलरची आणि आयात चीनकडनं ती आहे एकशे एक पॉईंट पंच्याहत्तर बिलियन डॉलरची.
सहा पट.
हा, मोर दॅन सिक्स टाइम्स. आता एवढा जर ट्रेड बॅलन्स राहिला, डेफिसिट राहिला तर अवघड होणार आहे. म्हणून त्याच्याशी सबस्टिट्यूट आपण भारतामध्ये निर्माण करणं हे एक मोठं आपलं आव्हान आहे. आणि भारताचं अवलंबित्व किती आहे, दुसरा एक भाग सांगतो. ऑइल प्रोडक्ट्स, पेट्रोल असेल, डिझेल असेल वगैरे. आज आमचे ऑइल इम्पोर्ट्स, जी काही कन्झम्पशन आमचं भारतामध्ये आहे त्याच्यापैकी सत्याऐंशी पॉईंट सेव्हन पर्सेंट इतकं आम्हाला इम्पोर्ट करायला लागतं. आणि रशिया युक्रेन युद्ध जे झालं, आपण त्याच्या आधी रशियाकडनं रुपयात आणायला सुरुवात केली होती, परंतु जागतिक प्रेशरमुळे रशियाने आता ते पण बंद केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला फार मोठ्या प्रमाणावर विदेशी चलन हे या ऑइल इम्पोर्टसाठी करायला लागतं. आणि जर eighty seven point seven percent इतकं ऑइल इम्पोर्ट आपल्याला करायला लागत असेल एकूण कन्झम्पशनच्या, तर हाही एक फार मोठं भारताचं अवलंबित्व म्हणून आपल्याला बघायला पाहिजे. गॅसचं इम्पोर्ट आपलं forty six point four percent आहे. तेलाचं असंच प्रचंड आपलं इम्पोर्ट आहे. त्यामुळे अवलंबित्व आपलं आहे की नाही आहे, पण पॉझिटिव्ह बाजू काय आहे तर आपल्याकडे मोठं कन्झ्युमर मार्केट आहे, ही आपली पॉझिटिव्ह बाजू आहे. आणि आता रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये होत असलेली प्रगती, सबस्टिट्यूट्स आणि मेक इन इंडियाचा इनिशिएटिव्ह आणि आमच्याकडे जी इकोसिस्टीम निर्माण होती आहे त्याच्यातनं जो स्टार्टअप्सला बढावा मिळालेला आहे तो, हे सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याला दिसत आहेत. तर I M F, World Bank, Asian Development Bank आणि खाजगी ज्या ज्या काही रेटिंग एजन्सीज वगैरे आहेत अशा सगळ्या जणांनी दोन हजार पंचवीस, दोन हजार सत्तावीस, दोन हजार तीस असं समोरचं काहीतरी वर्ष धरून भारताची स्थिती काय असेल याची भाकितं करायला सुरुवात केली. म्हणजे कोण्या एका काळी भारत हा थर्ड वर्ल्ड कंट्री होता, <laughs> अंडर डेव्हलप्ड कंट्री होता, अनडेव्हलप्ड कंट्री होता. मग हळूहळू त्याला ते म्हणायला लागले डेव्हलपिंग इकॉनॉमी, मग म्हणायला लागले इमर्जिंग इकॉनॉमी. हे जे बदल होत गेलेत ना ते ओएसिस असण्याचंच लक्षण आहे. फक्त ओएसिस ही कल्पना असते. भारताच्या बाबतीत आपण ओएसिस म्हटलं म्हणजे कल्पनेत आहे असं नक्की नाहीये. भारताच्या प्रगतीचे काही संकेत हे गेल्या काही वर्षामध्ये आपल्याला दिसायला लागलेत, जे जगाने पण मान्य केलेत. आणि म्हणूनच आज सुमारे बावीस देशामध्ये रुपया हे चलन ऍक्सेप्ट करायला सुरुवात झालेली आहे. युपीआय सारखा विषय असेल, भारताने किती देशांना युपीआय दिलाय, लस असेल कोविडची, किती देशांना आपण दिलाय. म्हणजे ओएसिस ही काय नुसती कल्पना आहे, भ्रम आहे. तसं भ्रम मला काही वाटत नाहीये आणि मलाच नव्हे तर जगातल्या मी आत्ता म्हटलं तसं मोठ्या संस्थांनाही तो भ्रम वाटत नाही. आता मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला काही गोष्टींची काळजी करत जावं लागणार आहे. त्यातलं एक मी म्हटलं डिसेंट्रलायझेशनवर लक्ष द्यावं लागेल. दुसरं मी म्हटलं ज्याच्यातनं आपल्याला तीस टक्के जीडीपी मिळतो त्या निसर्ग क्षेत्राशी आपल्याला धरून राहावं लागेल. एमएसएमई सेक्टरला बढावा द्यावा लागेल आणि अनएम्प्लॉयमेंटसाठी ज्या ज्या काही नवीन नवीन कल्पना आणाव्या लागतील, जशा आत्ता बजेटमध्ये आणल्या त्या आणाव्या लागतील. जोडीला वित्तीय शिस्त राखत हे सगळं करावं लागेल. तर आगामी दोन तीन वर्षामध्ये जे आपण म्हणतोय फाईव्ह ट्रिलियनला आपण पोहोचायचं आहे, तर ती शक्यता होऊ शकेल.